खेड तालुक्यातील लोटे MIDC मधील गोशाळेला महावितरण विभागाच्या अधिकाऱ्यांकडून वारंवार त्रास देण्यात येत असल्याचा आरोप गोशाळा चालक ह भ प कोकरे महाराज यांनी केलाय. लोटे MIDC परिसरात असलेल्या गोशाळेला दर महिना लाखो रुपयांच्या वीज बिलाचा नाहक त्रास सहन करावा लागतोय. या ठिकाणी कोणत्याही स्वरूपाचे उत्पादन घेतले जात नसताना देखील व्यावसायिक वीज बिल आकारून नाहक त्रास देत असल्याचा आरोप ह भ प कोकरे महाराज यांनी महावितरण विभागावर केलाय.
च्या लेवलला काल तहसीलदार येऊन गेले, आज पशुसंवर्धनचे लोक येऊन गेले. त्याच्यामुळे प्रशासनावर विनाकारण आरोप करण्यात काही अर्थ नाही. आणि आमची लढाई काही प्रशासनाबरोबर नाही आहे, कारण प्रशासनाने कधीच आपल्याला कुठल्याही बाबतीत त्रास दिला नाही. फक्त हे लाईट प्रशासन जे आहे ते तुम्ही इथं बघू शकता. हे निलेश नानोटे म्हणून जे अधिकारी आहेत ते गेली 2 वर्ष गोशाळेला परेशान करतायत साहेब. या माणसाबद्दल मी अनेक वेळ तक्रारी मंत्रालयापर्यंत केलेल्या आहेत, कुठल्याही प्रकारे चौकशी होत नाही. आमच्याकडं कसायासारखी आणि आमच्या जवळजवळ 8 ते 8.5 लाख रुपये आजपर्यंत मी MSEBला भरलेत नाही, तरीसुद्धा आज आपल्याला 2,67,830 रुपये बिल दिले परत. हे बिल कुठून भरणार? हे येऊच शकतं कसं एवढं? तर या सगळ्या गोष्टींना आम्ही कंटाळलोय पूर्ण. आणि गोशाळेतली चाऱ्याची इतकी भीषण स्थिती आहे. जागेचा प्रश्न जर आज आदरणीय शिंदे साहेब, फडणवीस साहेब जर आहेत तोपर्यंत हा जर सुटला नाही तर भविष्यात हा राक्षस साहेब जगून देणार नाही आम्हाला. इतकी बिकट परिस्थिती आहे. जागेचा प्रश्न आहे, लाईटचा अनुदानाचा प्रश्न अजून 1 वर्ष झालं. पशुसंवर्धन मंत्र्यांनी सांगितलं होतं 15 दिवसात देतो, त्याच्यानंतर आम्ही 10 वेळ भेटलो, इकडनं तिकडं, तिकडनं तिकडं, तिकडनं तिकडं, तिकडनं तिकडं, हे झोला झोली झोला झोलीत चालू आहे. त्याच्यात गायी मरतील ना साहेब. आणि म्हणून अगदी कळकळीने सांगतो की परवाच्या दिवशी आम्ही ठरवलं मंगळवारपर्यंत आपण वाट बघूया शासनाची, आणि मंगळवारपर्यंत जर नाही झालं तर मग मंगळवारी आम्ही आमच्या गोमातांचा एक शासनापर्यंत आवाज पोचावा, तिचा हंबरडा शासनापर्यंत पोचावा, म्हणून आपण इथून पशुसंवर्धन कार्यालयापर्यंत शांतीच्या मार्गाने गायींचा मोर्चा आपण काढणार आहे.